शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिव आरोग्य सेना यांच्या वतीने व शिवसेना उपनेते संजय पवार साहेब, जिल्हा प्रमुख रविकिरण इंगवले साहेब, शिव आरोग्य सेना महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष डॉक्टर किशोरजी ठाणेकर, उपाध्यक्ष डॉक्टर जयवंतजी गाडे, सरचिटणीस श्री जितेंद्रजी दगडूदादा सपकाळ यांच्या सूचनेनुसार दिनांक 1 जुलै 2025 रोजी आरोग्य दिनानिमित्त कोल्हापूर शहरातील काही उत्तम रुग्णसेवा करणाऱ्या डॉक्टरांचा सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी शिव आरोग्य सेना कोल्हापूर जिल्हाध्यक्ष डॉक्टर संतोष पाटील, जिल्हा समन्वयक श्री विकी मोहिते, जिल्हा सचिव गोविंद वाघमारे, जिल्हा सहसमन्वयक अमित पैलवान, शिवसेना उपशहर प्रमुख राहुल माळी, विशाल पाटील, जयदीप निगवेकर, सुशांत रोकडे, अनिल वरेकर यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.